कधीकाळी लालबाग परळच्या हनुमान थिएटरवर टाळ्या आणि शिट्ट्यांनी लावणी गाजवणारी लावणी सम्राज्ञी शांताबाई कोपरगावकर आज रस्त्यावर बसून ओळख जुनी धरून मनी ही लावणी गात आहे. एकेकाळी तमाशा कलेने लाखो लोकांची मने जिंकणारी शांताबाई आज बसस्थानकावर राहते, तुटपुंज्या सहाय्यावर जगते. या व्हिडिओच्या माध्यमातून शांताबाईच्या कहाणीला आवाज देत आहोत. शासन आणि समाजाने अशा लोककलावंतांच्या मदतीसाठी पुढे यावं हीच अपेक्षा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकेकाळची लावणी जिच्या अदाकारीने लालबाग परळचं हनुमान थिएटर वन्स मोर टाळ्या आणि शिट्ट्यांनी गाजलं, जिच्या अदाकारीने आणि सौंदर्याने चाळीस वर्षापूर्वी अनेक तमाशा रसिकांना घायाळ केलं, ती महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी आता मात्र रस्त्यावर भीक मागताना दिसत आहे. बसस्थानकच तिचं घर झालं असून अत्यंत बिकट अवस्थेत ती जगत आहे. शांताबाई लोंढे उर्फ शांताबाई कोपरगावकर असं या लावणी सम्राज्ञीचं नाव आहे. एकेकाळी याच शांताबाईंनी लावणी नृत्याने उत्तर महाराष्ट्र गाजवला, लालबाग परळचं हनुमान थिएटर गाजवलं. त्यांची कला, सौंदर्य आणि लोकप्रियता पाहून चाळीस वर्षापूर्वी कोपरगाव बसस्थानकातील कर्मचारी अत्तारभाई यांनी शांताबाई कोपरगावकर हा तमाशा काढला. शांताबाई मालक झाल्या आणि पन्नास साठ लोकांचे पोट भरू लागले. यात्रे जत्रेत तमाशा प्रसिद्ध झाला, बक्कळ पैसा मिळू लागला. मात्र अशिक्षित शांताबाईची फसवणूक झाली. अत्तारभाईंनी सर्व तमाशा विकून टाकला आणि शांताबाई उद्ध्वस्त झाल्या. त्यांना मानसिक आजाराने ग्रास त्या उद्विग्न अवस्थेत भीक मागू लागल्या. पती नाही ना कोणी जवळचं नातेवाईक. त्यामुळे कोपरगाव बसस्थानकच शांताबाईंचं घर झालं. शांताबाईचे वय आज पंच्याहत्तर वर्ष आहे. मात्र विस्कटलेले केस, फाटकी साडी, सोबत कपड्यांची बोचके अशा अवस्थेतील शांताबाई बसस्थानकावर आजही ओळख जुनी धरून मनी ही लावणी गात बसलेल्या असतात. शांताबाईची लकब, अदाकारी, हातांची फिरकी आणि डोळ्यांची भिरकी हे सगळं बघून कोणीतरी त्यांचा व्हिडिओ बनवून सोशल मीडिया सोशल मीडियावर टाकला होता. खानदेश भागातील काही तमाशा कलावंतांनी हा व्हिडिओ बघितला आणि कोपरगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अरुण खरात यांना पाठवला. खरात यांनी दोन दिवस शांताबाईंचा शोध घेतला आणि अखेर ती कोपरगाव बसस्थानकात आढळून आली. अरुण खरात आणि त्यांचे मित्र डॉक्टर अशोक गावित्रे हे त्यांना रुग्णालयात घेऊन गेले आणि शांताबाईंना वैद्यकीय मदत केली. शांताबाईंना शासनाकडून मिळणारी आर्थिक मदत अत्यंत तुटपुंजी असून हालाकीचे जीवन जगण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. राज्य सरकारने त्यांना वाढीव मानधनासह वैद्यकीय मदत आणि राहण्यासाठी घर उपलब्ध करून द्यावे यासाठी प्रयत्नशील असल्याचे डॉक्टर अशोक गावित्रे यांनी सांगितलं. आज लावणीच्या नावाखाली वेडेवाकडे नाचणाऱ्या काही नृत्यांगनावर लाखो रुपये खर्च करण्याची जणू स्पर्धा सुरू आहे. मात्र शांताबाईसारखे अनेक लोककलावंत आहेत जे आजच्या काळाच्या ओघात दुर्लक्षित झाल्याने हालाखीचे जीवन जगत आहेत. त्यांना खऱ्या अर्थाने शासनासह समाजाने पुढे येऊन मदत करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.